शेतकऱ्यांचं आंदोलन होणार आहे त्याबाबतची रणनीती आज ठरवली जाते. पुणतांब्यातले शेतकरी पुन्हा एकदा आंदोलन छेडणार आहेत. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर पुणतांब्यात मशाल पेटवत आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. सातबारा कोरा करणं आणि कर्जमाफीसह इतर मागण्यांसाठी पुन्हा हे आंदोलन छेडलं जाणार आहे. तीन जून दोन हजार सतराला सरकारनं दिलेली आश्वासनं अजूनही पूर्ण झाली नाहीयेत, त्यामुळे हे आंदोलन छेडलं जाणार आहे. या आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यासाठी पुणतांब्यात शेतकऱ्यांची आज बैठक होतीये. आंदोलनाची तारीख आणि स्वरूप देखील आजच निश्चित केलं जाणार आहे. किसान क्रांती राज्य समन्वयक समितीच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा शेतकरी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. गेल्या दीड वर्षात समोर येऊनही येऊन कधीही आंदोलनात सहभागी न होणाऱ्या किसान क्रांतीवर आता शेतकरी किती भरवसा ठेवतील आणि ऐन निवडणुकीच्या काळात हे आंदोलन कशासाठी असे प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होत आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांच्याकडून. प्रशांत, गेल्या वेळचं पुणतांब्यातलं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, आता पुन्हा एकदा पुढच्या आंदोलनाची रणनीती ठरवली जाणार आहे. अगदी स्वाभाविक आहे की गेल्या वेळच्या आंदोलनापेक्षा यावेळचं आंदोलन हे तीव्र असण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये नेमके काय काय निर्णय या बैठकीमध्ये घेतले जाऊ शकतात आणि कशी रूपरेषा असू शकते त्याबद्दल तुमच्यापर्यंत काय माहिती पोहोचते?
सुवर्णा, आज Puntamba येथील मुक्ताई मंदिरात दुपारी जी शेतकऱ्यांची बैठक होणार आहे त्याच्यात किसान क्रांतीने प्रमुख भूमिका घेतली आहे. किसान क्रांतीचे जे पूर्वीचे जे सगळे पदाधिकारी होते ते पदाधिकारी ह्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. मात्र पुणतांब्यातील जो दुसरा गट आहे काँग्रेसचा, तो मात्र ह्या बैठकीकडे नसणार आहे किंवा ह्या सगळ्या प्रक्रियेला त्यांचा पाठिंबा नसणार आहे. मात्र किसान क्रांतीच्या नेतृत्वाखाली आज बैठक घेतली जाणार आहे. प्राथमिक माहिती अशी कळती आहे की ही जी आंदोलनाची जी दिशा आहे ती दिशा साधारणतः अशी असणार आहे की पुढच्या काही दिवस महाराष्ट्रभर ठिकठिकाणी आंदोलनं केले जाणार आहे आणि येत्या सव्वीस जानेवारीला मंत्रालयावर हे शेतकरी धडकणार आहेत, मंत्रालयावर मुंबईत ते आंदोलन करणार आहेत अशी प्राथमिक माहिती समजली आहे. आज दुपारी जी बैठक होणार आहे त्या बैठकीत ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा होणार आहे. त्यानंतर एक मशाल पेटवून आजपासून खऱ्या अर्थाने एक प्रकारच्या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. देता की जाता असं हे आंदोलनाचं स्वरूप असणार आहे. मात्र ह्या आंदोलनात आता ऐन निवडणुकीच्या वेळेस आंदोलन आल्याने काय राजकीय पक्षांची भूमिका असते, ह्या आंदोलनांना काही राजकीय पाठबळ मिळतं का, काही राजकीय पक्षांनी हे आंदोलन घडवून आणलं का, आणि शेतकरी जे आहेत सर्वसामान्य शेतकरी ते ह्या आंदोलनावर किंवा ह्या कोर कमिटीवर आता किशो किती विश्वास ठेवता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हां, निश्चित.
सुवर्णा.
प्रशांत, या संपूर्ण घडामोडींकडे तुम्ही लक्ष ठेवून राहा. तुमच्याकडनं वेळोवेळी आम्ही माहिती जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.